भूत, हडळ, jakhin, डाखीन, पिशाच या गोष्टींवर तुमचा विश्वास आहे का? मात्र आज आम्ही अभिनेते dada kondke यांच्यासोबत घडलेला असा एक किस्सा सांगणार आहोत, जो ऐकून तुम्हीच ठरवा की यावर विश्वास ठेवायचा की नाही. अनिता पाध्ये यांचा एकटा जीव या आत्मचरित्रात दादांनीच या घटनेचा एक किस्सा सांगितलाय. dada kondke तरुणपणी वेळ घालवण्यासाठी त्यांच्या मित्रांसोबत ट्रामने भटकायचे. त्यावेळी मुंबईत ट्राम हे प्रवासाचं एक साधन होतं. दादा म्हणतात, ट्रामला वरती इलेक्ट्रिक वायर असायची आणि त्याचं एक छोटंसं चाक असायचं व त्याला दोरी बांधलेली असायची. ट्राम चालू झाली की आतमध्ये चढायचं, दोरी खाली ओढायची आणि ती सोडून द्यायची. ती सोडून दिली म्हणजे तारेतून निघायचीच. त्यामुळे ट्राम बंद पडायची. बिचारा ड्रायव्हर खाली उतरायचा आणि त्या वायर जोडण्यासाठी अर्धा तास घालवायचा. अशाच एका दिवशी दादा आपल्या मित्रांसोबत ट्रामने प्रवास करत कुलाब्याला फिरायला गेले होते. रात्रीचे बारा वाजले होते. तिथून घरी येण्यासाठी ते पुन्हा ट्राममध्ये चढले आणि नायगावला त्यांच्या घरी यायला निघाले. कुलाब्याच्या पुढे ट्राम गेली आणि एका ठिकाणी एक काळे कपडे घातलेली बाई ट्राममध्ये चढली. त्या म्हातारीचे केस पिंजारलेले होते. ती फारच भयानक दिसत होती. ती बाई येऊन सरळ दादांच्या समोरच उभी राहिली. थोड्या वेळानं दादांचं लक्ष त्या बाईकडे गेलं. ती बाई त्यांच्याकडे एक टक लावून पाहत होती. त्यावेळी कंडक्टर तिच्या पाठच्या बाजूला उभा होता व तिथून ती दादा आणि त्यांच्या मित्रांना गप्प बसा अशी खूण करू लागली. मध्येच दोन चार माणसं ट्राममध्ये चढली आणि खाली उतरली. ती म्हातारी नेमकी जिन्याजवळच बसली होती, त्यामुळं त्यांनाही खाली उतरता येईना. तेवढ्यात लालबाग आलं आणि ती बाई खाली उतरली. खालून ती पुन्हा दादांकडेच पाहत होती, बघत होती. बाहेर गार थंडी असून सुद्धा दादा आणि त्यांचे मित्र मात्र पुरते घामाघूम झाले होते. तेवढ्यात ट्राम सुरू झाली आणि तो कंडक्टर दादांजवळ येऊन म्हणाला, काय माणसं आहात तुम्ही, माझं तुमच्याकडे लक्ष होतं म्हणून बरं. अरे ती jakhin आहे, इथे लालबागला अग्यारी आहे ना, तिथे ती रोज याच टायमाला जाते. हे ऐकून दादा आणि त्यांच्या मित्रांना मात्र आणखीनच घाम सुटला. या प्रकारानंतर दादा आणि त्यांच्या मित्रांनी रात्री ट्राममधून फिरायचंच बंद केलं. dada kondkeंचा भूतावर विश्वास नव्हता, मात्र ही घटना त्यांच्या कायमच लक्षात राहणारी ठरली एवढं मात्र नक्की. तेव्हा आता तुमचा भूतांवर विश्वास आहे का आणि याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.